छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. कळवण तालुक्यातील मोकभणगी येथे मराठा विद्या प्रसारक समाज संचलित महात्मा फुले हायस्कूल मोकभणगी विद्यालयात भारतरत्न विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन शालेय समितीचे अध्यक्ष श्री दत्तू गोविंदा पवार, विद्यालयाचे मुख्याध्यापिका आणि उपस्थित सर्व सेवकांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शैलेश समिती अध्यक्ष श्री दत्त गोविंदा पवार हे होते. या प्रसंगी विद्यालयातील साक्षी शिंदे, चैताली शेवाळे, मोनिका गांगुर्डे, तनुजा शेवाळे, स्नेहल खैरनार यांनी आपले मनोगत व्यक्त केले. शिक्षक मनोगतात श्री पवार जेयू यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तसेच विद्यालयातील उपशिक्षक श्री वाघसर यांनी भीमगीत सादर केले. विद्यालयाच्या मुख्याध्यापिका श्रीमती अहिरे व्ही आर यांनी आपल्या मनोगतात वाचनाने माणूस समृद्ध होतो, चवदार तळ्याचा सत्याग्रह, पुणे करार तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा संघर्षमय जीवन प्रवास यावर प्रकाश टाकलाय. कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री दत्तू गोविंदा पवार यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जीवन प्रवास वर्णन केलाय. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीमती वाघेल यांनी केले. या कार्यक्रमासाठी सर्व शिक्षक, गावबंधू, तलाठी, ग्रामसेवक, सरपंच आदी विद्यार्थी सर्व उपस्थित होते.
आखेत लेकरू हातात धरलाय, डोईवर शेणाची पाटी, कपडा नाला तारे घरगड फक्त फजिती होती माय मोठी. माया भीमान माया बापान भीमान माय सोन्यानं भरली ओटी. माया भीमान भीमान माय सोन्यानं भरली ओटी. आखेत लेकरू हातात धरलाय, डोईवर शेणाची पाटी, कपडा नाला तारे घर घर फक्त फजिती होती माय मोठी. माया भीमान माया बापान भीमान बाय सोन्यानं भरली ओटी. माया भीमान भीमान बाय सोन्यानं भरली ओटी. धन्यवाद.
झाला. दीनदुबळ्यांना जगण्याचा अधिकार मिळाला. कोटी कोटी अभिवादन त्या महामानवाला, कोटी कोटी अभिवादन त्या महामानव ज्यांनी संविधान रूपी समतेला अधिकार दिला, ज्यांनी संविधान रूपी समतेला अधिकार दिला. नमस्कार, माझे नाव सा साक्षी शिंदे. सूर्याप्रमाणे तेज दिसणारे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे छायाचित्र देणारे परीक्षक, चांदण्यांप्रमाणे चमकणाऱ्या माझ्या मित्रमैत्रिणी सर्वांना माझा जय भीम. आज मी आपल्यासमोर आज मी आपल्यासमोर ज्ञानाचे तेजस्वी सूर्य, दीनदलितांचे कैवारी, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा मी सर्वांना संदेश असा मी सर्वांना दिव्य संदेश देणार. डॉ भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या यशोगाथा सांगण्यास मी उभी आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब या यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर असे होते. त्यांचा त्यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाले. त्यांचे माध्यमिक शिक्षण मुंबई येथे झाले. तर तर त्यांनी पुढील शिक्षण परदेशातून घे घेतले. त्यांनी अर्थशास्त्र व डॉक्टरेट डॉक्टरेट बॅरिस्टर या उंच त्यांनी पदव्या मिळवल्या.
त्यांनी सामाजिक, राजकीय, आर्थिक, शैक्षणिक व पत्रकारिता अशा विविध क्षेत्रात त्यांनी ठसा उमटला. दीनदलित, गोरगरीब यांच्या शोषित अंधकारमय मय जीवनाला त्यांनी प्रेरणांचा संदेश दिला. शिक्षणाचा प्रसार करण्यासाठी त्यांनी महाविद्यालय व वसतिगृहांची स्थापना केली. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, जे कोणी पिल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, जे कोणी पिल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, असे ते म्हण. शिल्पकार तुम्ही राजघटनेचे, पंडित तुम्ही कायद्यांचे, प्रचारक तुम्ही समतेचे, भारतरत्न तुम्ही देशाचे. बुद्धासारखं होतं तुमचं ज्ञान शिक बुद्धासारखं होतं तुमचं ज्ञान, देऊन गेले संविधान, शिकवले शिक्षणाचे ज्ञान, मिळवून दिले समाजास समाजास स्थान. गोरगरिबांचे उद्धार तुम्ही.
सतीश गांगुर्डे. मी आज तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल जे काही दोन शब्द सांगते ते तुम्ही शांतचित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णवमध्ये मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या वडिलांचे नाव रा रामजी असे होते व त्यांच्या आईचे नाव भीमाबाई असे होते. त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पूर्ण नाव भीमरा भीमराव रामजी आंबेडकर असे होते. मी आज मी आता तुम्हाला एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी एक कविता सादर करीत आहे. चवदार तळ्याचे पाणी नवशक्ती मानवा आणि चवदार तळ्याचे पाणी नवशक्ती मानवा आणि या शक्ती मागे मूर्ती भीमकाय देई स्फूर्ती जनमुख्य दिदली वाणी चवदार तळ्याचे पाणी तेजाब जलाचे झाले दीनांना प्रेरित केले अन्यायासाठी लढुनी नवशक्ती मानवा आणि नाकारून परंपरेला स्वीकारून मानवतेला करुणेची आर्तविराणी चवदार तळ्याचे पाणी आत्मभान जागे केले मानवास मी पण दिले धम्मचक्र हे परतोनी नवशक्ती मानवा आणि चवदार तळ्याचे पाणी नवशक्ती मानवा आणि चवदार तळ्याचे पाणी नवशक्ती मानवा आणि. धन्यवाद.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी रवींद्र शेवाळे, कळवण.